ही गोष्ट आहे पंढरपुरात राहणाऱ्या दोन मैत्रिणींची, सायली आणि अमृता यांची. दोघींनी जरी पारंपरिक पद्धतीने शिक्षण घेतलं असलं तरी पारंपरिक पद्धतीने नोकरी करून पैसे कमावण्याला मात्र या दोघींनीही नकार दिला. सायली आणि अमृता या उच्च शिक्षित आहेत. आज पंढरपूरसारख्या शहरात त्यांनी स्वतःचं असं वेगळं अस्तित्व निर्माण केलंय. कसं तेच पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. या दोघींनी मॉन्स्टर which नावाने एक क्लाउड किचन सुरू केलं. सुरुवातीला त्यांना मिळणारा प्रतिसाद हा फार कमी होता, मात्र त्या खचल्या नाहीत. त्यांनी आपले प्रामाणिक कष्ट सुरूच ठेवले. त्यांचा हा प्रवास नेमका कसा होता तो त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
माझं नाव सायली देशमाने आहे आणि मी पंढरपूरमध्ये राहते. माझं शिक्षण जे आहे जे ग्रॅज्युएशनपर्यंत इथे पंढरपूरमध्येच झालेलं आहे, KBP कॉलेजमध्ये. आणि त्यानंतर जे पुढचं शिक्षण आहे PG वगैरे, ते माझ्या अंडर पुणे युनिव्हर्सिटी झालेलं आहे. आणि मी मास्टर्स केलं मॅथमॅटिक्समध्ये, प्लस B.Ed पण माझे कंप्लीट आहे. म्हणजे मी जॉब केलं ॲज अ प्रोफेसर म्हणून देखील मी जॉब केलेले आहेत. पण असं होतं की काहीतरी वेगळं करावं जॉब व्यतिरिक्त. सो ही म्हणजे काहीतरी सर्च करत असताना मग मी आणि माझी एक मैत्रीण आहे, अमृता नाव आहे, आम्ही दोघींनी हे मॉन्स्टर विचची आम्हाला कल्पना सुचली आणि आम्ही ते मग दोघी मिळून आम्ही पुढे करत आलो. मॉन्स्टर which च्या मागे रिझन असं आहे त्या नावामध्ये की प्रत्येकामध्ये एक मॉन्स्टर असतो, लाईक की भुकेचा मॉन्स्टर. जेव्हा आपण लाईक नॉर्मल असतो, बट जेव्हा आपल्याला भूक लागते, जेव्हा आपण चिडचिड करतो, एक प्रकारचा मॉन्स्टर आपल्यामधून बाहेर येतो. मग ते भूक केव्हा शांत होते? जेव्हा आपण काहीतरी खातो. सो मग आपल्याला त्यावेळेस मॉन्स्टरला टेस्टी काहीतरी फूड लागतं, राईट? सो मॉन्स्टर which हे असे की आम्ही तुमची जी ती टेस्ट आहे ते आम्ही तो जो गॅप आहे आम्ही फिलअप करायचा ट्राय करतो. मॉन्स्टर विचची सुरुवात जी आहे म्हणजे लाईक एक वर्ष आधी आम्ही केली, पण त्याच्या आधी सुरुवात करायच्या आधी मॉन्स्टर विचची लाईक की भरपूर सारा स्ट्रगल होता की पहिल्यांदा कुठून सुरुवात म्हणजे पंढरपूरमध्ये करायची की दुसरी कुठे करायची. त्याच्या आधी प्रोफेशनल कोर्सेस आहेत ते जॉईन करावे लागले, कारण की जर करायचं असेल तर एकदम प्रोफेशनल आपल्याला सगळं सेटअप आला पाहिजे. सो मग कोर्सेस वेगळे वेगळे केले, रिसर्च केला की की आपण काही बेस्ट देता येईल. आणि त्यानंतर मग असं ठरलं की बाबा आपलं जे गाव आहे, आपलं विठू माऊलीचं एवढं गाव आहे, तर आपलं जे काही आहे आपण स्टार्ट करणार आहे तो स्टार्टअप आपण आपल्या गावापासूनच स्टार्ट करावा, आपल्या लोकांना कळावं की काय म्हणजे लाईक तुम्ही चांगलं आणि चांगल्या क्वालिटीचं खाऊ शकता, त्यांना पहिल्यांदा प्रोव्हाइड करूया. पहिली रिॲक्शन असे की ऑब्व्हियसली जेव्हा मी सांगितलं की ही आयडिया की बाबा मला असं काहीतरी करायचंय, तर म्हणजे ऑब्व्हियसली आपल्या सगळे नॉर्मल आहोत आपण सगळे, तर घरच्यांना पहिल्यांदा असं वाटलं की बाबा नको ह्या गोष्टी करायला. म्हणजे ते म्हणत होते की पहिल्यांदा बाबा तू पूर्ण आधी पूर्ण सेटल हो, मग आपण बघूयात हळूहळू. मग मी त्यांना समजावून सांगितलं की नाही, हे जी गोष्ट आहे मी साईड बाय साईड करेन, जॉब मी तसंच ठेवेन कंटिन्यू, आणि त्यांना विश्वास दिला की मी काहीतरी करेन. सो ते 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 मग त्यांना जेव्हा मी पूर्णपणे उलगडून सगळ्या गोष्टी सांगितल्या की हे असं असं माझं प्लॅन आहे, आणि ह्या मागचं जेव्हा मी मोटो सांगितलं त्यांना की मला जे आहे बेस्ट क्वालिटी, क्वांटिटी आणि टेस्ट हे लोकांना प्रोव्हाइड करायचं, एक बिझनेस माइंडसेट आहे पण त्याच्या व्यतिरिक्त मला चांगलं काहीतरी करायचं लोकांसाठी, मग त्यामुळे ते रेडी झालं. कॉन्फिडन्स तर म्हणजे लाईक होता, पण जेव्हा ऍक्च्युअल आम्ही स्टार्ट केलं त्यावेळेस असं झालं की भरपूर सारे लाईक आपल्याला मॅन पॉवरची गरज असते, तर त्याची कमतरता फार भासली. म्हणजे ऍज ए गर्ल्स मला वाटत नाही पंढरपूरमध्ये कोणी मी बघितलं नाहीत की असं काहीतरी स्टार्टअप वगैरे त्यांचं आहे. तर म्हणजे डिलिव्हरी जेव्हा आम्ही करायचो त्यामध्ये देखील स्ट्रगल आले. इवन दो रॉ मटेरियलसाठी तेव्हा आम्हाला खूप सर्च करावं लागलं की कुठे कुठे काय मिळतंय, आपल्याला काय लागणार आहे, या गोष्टींमध्ये भरपूर सारा वेळ पण गेला आमचा. सो तो स्ट्रगल होता. हा, समाधानी आहे आणि लोकांचा प्रतिसाद ही भरपूर आहे, त्या सगळ्यांना आवडते आणि लोकांना आवडतंय, यामुळे भरपूर सारं खूप समाधान लाभलं ऍक्च्युली.
सायली आणि अमृता या दोघींसाठी मॉन्स्टर which सुरू करणं सोपं नव्हतं. या काळामध्ये त्यांना अनेक आर्थिक अडचणीही आल्या, मात्र त्या डगमगल्या नाहीत. या काळामध्ये त्यांची मैत्री अधिक घट्ट होत गेली.
सायलीला पहिला फार हळूहळू काम करायची सवय होती. आता मॉन्स्टर विचच्या ऑर्डर्स एवढ्या आहेत, त्याच्यामुळे तिला आता फास्ट फास्ट करायची सवय लागली आहे प्रत्येक गोष्ट. मग
बॉन्डिंग कसं झालंय काम करताना?
आमचं बॉन्डिंग ते विचारू नको. एखाद्या ऑर्डरला उशीर झाला की असं वाटतं की आम्ही परत कधी बोलणारच नाही, <laughs> पण काही नाही, परत होऊन जाते, एकत्र येतो.
सेकंड ऑर्डरला नॉर्मल.
<laughs> नमस्कार, मी अमृता मंडवाले. मी पंढरपूरमध्येच राहते. मी माझं <clears throat> master केलं आहे इलेक्ट्रॉनिक्समध्ये, पंढरपूरमधूनच केलेलं आहे. म्हणजे सायलीसोबत फ्रेंडशिप लाईक आम्ही सगळे ग्रुपमध्ये वगैरे ट्रिपला वगैरे जायचो, भेटायचो. म्हणजे पूजा तिची बहीण आहे, आम्ही फ्रेंड आहेत पहिल्यापासून. तर सायली आणि आमचा ग्रुप सगळा एकत्र झाला. मग मला पण घरच्यांना वगैरे असं काही ना काही वेगळ्या डिशेस वगैरे करून खाऊ घालायची आवड आहे.
तर मग सायली एकदा असं बोलून दाखवली की तिला करायचं आहे काहीतरी कॅफेच्या रिलेटेड समथिंग. मग आम्ही असं विचार केला की सुरुवातीला आता आम्ही आमच्याकडे एवढं लाईक मनी असं नाही आहे की म्हणजे पैसा नाही आहे तेवढा की फिजिकली आम्ही काहीतरी लगेच ओपन करू शकू. मग आम्ही विचार केला की क्लाउड किचनपासून आपण सुरुवात करूयात. मग सुरुवातीला थोडे तिने क्लासेस वगैरे केले. मी स्वतःहून नाही केलेले, पण तिच्या थ्रू मी सगळं शिकले परत की कुठे काय लागतं, कुठे काय मटेरियल मिळतं वगैरे सगळं आम्ही शोधून काढलं आणि त्याच्यानंतर हळूहळू एक्सपेरिमेंट वगैरे सगळे करत आमचे आम्ही सगळं शिकलो. क्लाउड किचन is like की आपण फिजिकल कॅफेमध्ये आता जाऊन आपण कॉफी पितो किंवा बर्गर, पिझ्झा, वॉटेवर जे पण फास्ट फूड आपण खातो, तर ते न म्हणजे फिजिकली न जाता आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकतो, लाईक झोमॅटोवरून किंवा स्विगीवरून किंवा पर्सनल जे नंबर्स असतात त्या कॅफेवाल्यांचे त्यांच्याकडून आपण ऑर्डर करू शकतो. सो क्लाउड किचनचा ॲडव्हान्टेज काय की ह्याच्यात कमी इन्व्हेस्टमेंट लागते ॲज कम्पेअर टू कॅफे. So that आम्ही ते सुरू केलं पहिल्यांदा. पहिला जो प्रतिसाद होता त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आता फार जास्त कस्टमर वाढलेत आणि त्यामध्ये पण रिटर्न कस्टमर भरपूर आहेत. लाईक आमच्याकडे जे कस्टमर आहेत त्यांची 15 किंवा 20 असे ऑर्डर आहेत, 15वी किंवा 20वी ऑर्डर आजच्या डेटमध्ये आहे. तर ते आम्हाला चांगलं वाटतं की त्या लोकांना ते आवडत आहेत आमच्या गोष्टी. आणि असं नाही की एकच गोष्ट ट्राय करतायत, जे पण आमच्या मेनूमध्ये गोष्टी आहेत, ज्या पण पदार्थ आहेत, ते प्रत्येक गोष्ट चालतं, म्हणजे यूज हे करतात, ऑर्डर करतात समोरचे माणसं. आम्हाला ॲक्च्युली फिजिकल कॅफेच काढायचा, आयदर मग तो इथे असेल किंवा पुण्यात, ऑर एल्स लाईक ब्रांचेस काढायचेत आम्हाला, लाईक जसं फ्रँचायझी देता येतात तशा टाईप.
या दोघींनी आपल्या स्टार्टअपबद्दल जेव्हा घरच्यांना सांगितलं तेव्हा त्यांच्या मनात थोडी अस्वस्थता होती. मात्र या मुलींच्या यशाने आज ते समाधानी आहेत आणि त्यांना त्यांच्या मुलींबद्दल अभिमानही वाटतो.
मेघा देशमाने, सायली देशमानेची आई. थोडं असं वेगळंच म्हणजे हे वाटलं की आता एवढं चांगलं जॉब करत असताना म्हणजे असं कसं काय, पण शिवाय इथे जेव्हा ती करायचं म्हणजे पंढरपुरात करताना किती अडचण येतील किंवा काय ह्याचा विचार करून आम्ही तिला सुरुवातीला नाही म्हणालो होतो. पण परत तिच्या म्हणजे तिला कुठल्याच गोष्टीला लहानपणापासून आम्ही नाही म्हटलो नाही आहे, पण या बाबतीत थोडंसं वाटू लागलेलं. पण परत नंतर तिनं जेव्हा आम्हाला सांगितलं प्रॉपर तिचं ध्येय किंवा तिला आहेच बिझनेसची पहिल्यापासूनच आवड आहे, त्यामुळे मग म्हटलं आता कुठून तरी सुरुवात करायची तर करून टाकू दे सुरुवात. मी माझ्या मुलीसाठी म्हणजे प्राऊड फील करते, खरंच मुलगी असावी तर अशी.
नमस्कार, मी पूजा, सायलीची बहीण. माझी अमृता पण माझी बेस्ट फ्रेंड आहे. तिचं आणि माझं रिलेशन असं आहे की प्रत्येक गोष्ट ती शेअर करते पहिल्यापासून की दीदी मी काय करू काय करू. पहिल्यापासून असं होतं की एक स्टेबल जॉब तू बघ, म्हणजे जसं तिने MSc केलं मॅथमॅटिक्समध्ये, माझं असं होतं की तू लेक्चरशिपकडे जा किंवा मग पुढे B.Ed केलं तिने तसं.
तर माझं असं होतं की हां, तू जॉब कर, म्हणजे एक स्टेबल एक आपल्याला इन्कम मिळतं, राईट? पण तिचं असं पहिल्यापासून होतं की नाही दीदी, प्रत्येक वेळेस ती माझ्याशी बिझनेसची आयडिया शेअर करायची की नाही, मला हे बघायचं, ते बघायचं. कुठेही कॅफेमध्ये आम्ही गेलो तर माझं पण हे, मला पण इकडे जायचं, किंवा कुठल्याही बाबतीत ती असं करायची की नाही, मला बिझनेस करायचा. मग तिचं पहिल्यापासून ते मोटिव्ह होतंच की मला यामध्ये पुढे जायचंय. मग ते कळून आलं की हां, ती she is not into that की नाही, मला जॉब नाही करायचा, स्वतःच असं काहीतरी करायचंय. <laughs> म्हणजे जसं एका एका वेने जर बघितलं तर सपोर्ट असतो, पण भांडणं पण भरपूर होतात. जसं की खूप जास्त म्हटलं तरी टॉम अँड जेरी सारखं आहे आमचं. पण असं आहे की नाही, ज्यावेळेस गरज असेल ना त्यावेळेस नेहमी म्हणजे बरोबर असते मी तिच्या, मोठी बहीण म्हणून, म्हणजे आहे असं.
पुणे, मुंबई सारख्या शहरांमध्ये मिळणाऱ्या पिझ्झा बर्गर सारखी चव आता मॉन्स्टर विचच्या माध्यमातून पंढरपूरकरांनाही चाखायला मिळते. या दोघींची स्वप्न खूप मोठी आहेत. त्यांना स्वतःचा कॅफे सुरू करायचा आहे. यासाठी या दोघी अफाट मेहनत आणि कष्ट करतायत. स्वप्न पाहणाऱ्या, वेगळ्या वाटा निवडणाऱ्या प्रत्येकासाठी या दोघी आदर्शच ठरतात.